बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप गणित आपली 17 प्रकरणं झालेली आहेत. 18वं प्रकरण आज आपण शिकतोय दशमान परिमाणे. म्हणजेच त्याच्यामध्ये आपल्याला लांबी मोजायची. तर लांबी मोजण्यासाठी काय वापरतात रे? कुठलं परिमाण वापरतात? लांबी मोजण्यासाठी मीटर हे परिमाण वापरतात. कुठलं? त्यानंतर आहे वस्तुमान. वस्तुमान म्हणजे वजन. साखरेचं वजन, गुळाचं वजन, त्याला म्हणायचं वस्तुमान. हे मोजण्यासाठी काय वापरतात?
Kilo.
Kilo, kilo gram किंवा किलो हे परिमाण वापरतात. आणि त्याच्यानंतर आपण मोजतो धारकता, म्हणजे द्रव पदार्थ, म्हणजे पातळ पदार्थ थोडक्यात, म्हणजे पाणी, दूध, तेल, हे जे पातळ पदार्थ आहेत ते कशात मोजतात रे? लिटर. कशामध्ये मोजतात?
लिटर.
सगळ्यात सोपं सोपं आहे, फक्त शब्द चेंज आहे. राजकन्या ताडपा समोर लक्ष दे. याच्यामध्ये बघा, 1 किलोमीटर. आता लांबी मोजायची समजा रस्त्याची, तर 1 किलोमीटर, किमी त्याचा शॉर्ट फॉर्म आहे, बरोबर 1000
किलोमीटर.
मीटर. 1 किलोमीटर बरोबर किती मीटर?
1000 मीटर.
1000 लगेच इकडं 1 किलो ग्रॅम म्हणजे की ग्रॅम. हे पाठ करायचं सोपं शिकवते. एका किलोग्रॅम मध्ये ग्रॅम किती असतात? 1000 ग्रॅम. किती असतात?
1000 ग्रॅम.
लगेच पुढे धारकता मोजायची. 1 लिटर, 1 लिटर मध्ये किती असतात मिलीलिटर?
1000.
1000 millilitre. Milli litre. आता ह्याच्या निम्म करायचंय आपल्याला, म्हणजे अर्धा किलोमीटर. किती?
500.
अर्धा म्हणा, अर्धा
अर्धा
किलोमीटर.
किलोमीटर.
आता ह्याच्या निम्म करायचं, अर्धा किती होईल मीटर?
500 मीटर.
500 मीटर.
मीटर.
आता ह्याच्या अर्ध, अर्धा किलोग्रॅम किती होईल रे ह्याच्या निम्म म्हणल्यावर?
500 ग्रॅम.
फक्त शब्द चेंज करायचे. ग्रॅमच्या म्हणजे इथं मीटर शब्द घालायचा, इथं ग्रॅम शब्द घालायचा. आता इथं अर्धा लिटर किती मिलीलिटर होईल?
500.
ह्याच्या निम्म करायचं फक्त, 500 मिली लिटर. किती होईल? 500 मिलीलिटर. त्याच्यानंतर आहे पाव. किती? पाव. पाव कसं लिहितात रे?
1/4.
1/4 म्हणजे काल शिकलोय आपण. पाव, पाव किलोमीटर म्हणजे किती आता ह्याच्या निम्म?
250.
किती?
250.
250 मीटर.
250.
मीटर.
बरोबर आहे का?
हो.
आता ह्याच्या पाव किलोग्रॅम म्हणजे किती? ह्याच्या निम्म
250 पन्नास.
250.
250 ग्रॅम. आणि ह्याच्या पण पाव लिटर
250
म्हणजे ह्याच्या निम्म.
मिलीलिटर.
फक्त मिली शब्द वापरायचा, मिली लिटर. आता अजून एक राहिले रे ह्याच्यात, काय राहिले सांगा बरं?
पाऊण.
पाऊन म्हणजे किती रे बाळांनो?
175.
175.
नाही नाही, ह्याच्यात व्यवहार अपूर्णांकात किती लिहायचं?
3 छेद 4.
3 4.
काल शिकलो की आपण 3/4 म्हणजे किती? पाऊन किलोमीटर. मग किती होणार पाऊन किलोमीटर म्हणजे? अर्धा अर्धा आणि पाव मिळून किती होतो?
175.
पाऊन. अर्धा आणि पाव मिळून पाऊन होतो.
पाऊण.
अर्धा आणि पाव मिळून पाऊन. मग हे 500 आणि 250 किती?